सरपंचांच्या मानधनात वाढ व्हावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा यासह विविध मागण्यांसाठी राज्यभरातील ग्रामपंचायत 3 दिवस बंद ठेवण्यात येऊन राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. मात्र 3 दिवस बंद नंतरही शासनाने मागण्या मान्य नाही केल्याने आज अंगात काळे कपडे परिधान करून अनोख्या पद्धतीने आंदोलन करत शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत ग्रामपंचायत कर्मचारी तसेच सरपंच संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करत शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. अखिल भारतीय सरपंच परिषदेसह विविध ग्रामपंचायत कर्मचारी संघटनांचा या आंदोलनात सहभाग होता. मोठ्या संख्येने जिल्हाभरातील कर्मचारी तसेच सरपंच या आंदोलनात सहभागी झाले होते. मागण्या मान्य न झाल्यास लाखोंच्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी तसेच सरपंच यांचा मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
सरपंच, ग्रामसेवक, संगणक परिचालक, ग्रामरोजगार आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या प्रामुख्याने अनेक वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्यांसाठीचा गेल्या 3 दिवसापासून हा काम बंद आंदोलनचा संप सुरू आहे. याकडे सरकारचं लक्ष वेधावं यासाठी एक अधिवेशन चालू असताना हा संप सुरू करण्यात आला आहे, तरीसुद्धा सरकार याकडे लक्ष देत नाही आहे. म्हणून या ठिकाणी काळे टी शर्ट घालून आणि काळ्या स्वरूपातील निवेदन देऊन या ठिकाणी हा शासनाचा संपूर्णपणे राज्यभर असा निषेध या ठिकाणी आम्ही जाहीर करतो आणि या मागण्यांकडे शासनाने लक्ष केंद्रित करून प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या अत्यावश्यक मागण्या, त्या मागण्या मंजूर कराव्या. या मागण्या मंजूर न झाल्यास येत्या महिनाभरात म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा अपेक्षा मोर्चा मंत्रालयावरती धडकणार आहे, हे शासनाने याची नोंद घेतली पाहिजे. आणि या मोर्चांच्या माध्यमातून आम्ही गावागावातील सरपंचांना, ग्रामसेवकांना जो आमदार यांच्या माध्यमातून आमदार निवडला गेला पाहिजे असं पद्धतीची अशी यामध्ये प्रमुख मागणी आहे. त्यासोबत ग्रामरोजगारांची, संगणक परिचालकांची, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आणि ग्रामसेवकाला ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे एकत्र पद करून पंचायत विकास अधिकारी असं पद निर्माण करावं, अशा विशेष मागण्यांच्या स्वरूपामध्ये हा आमचा लढा सुरू आहे.
जर तुमच्या या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय राहणार?
या मागण्या पूर्ण नाही झाल्यास पुढचं पाऊल येत्या जानेवारी महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणजे 26 तारखेनंतर आमचा हा भव्य असा विशाल लाखोच्या संख्येने हा मोर्चा मंत्रालयावरती धडकणार आहेत. हे आमचं पुढचं पाऊल असेल.
नाव काय आपलं?
माझं नाव वासुदेव रामदास नरवाडे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे जिल्हा अध्यक्ष.
यामध्ये तुम्ही एकूण 14 मागण्या घेऊन काळे कपडे घालून काळं असे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले, नेमकं काय सांगाल?
आजच्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आज जर ग्रामीण भागातलं म्हटलं तर सन्माननीय सरपंच महोदय असतील, ग्रामसेवक भाऊसाहेब असतील, ग्रामरोजगार सेवक असतील, संगणक परिचालक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, यांचा ग्रामीण भागामध्ये विकास करण्याचा मुख्य दुवा आहे, मुख्य प्रयत्न आहे. आणि त्यांच्या शासनाच्या विश्वासाने आज जर गावाची प्रगती करायचं ठरवलं तर ग्रामीण भागामध्ये त्यांच्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. म्हणून शासनाचा आम्ही आज 18 ते 20 तारखेदरम्यान जे काम बंद आंदोलन केलं, राज्यातील सगळ्या ग्रामपंचायत लेवलला सगळे कर्मचारी सरपंच महोदयांच्या अध्यक्षखाली आम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयातून आज आमचे 30वे दिवस आहे आणि आज आम्ही काळे कपडे घालून आणि काळे कागदावर निवेदन देऊन की जेणेकरून शासनाचं उचित लक्ष वेधावं यासाठी आमचे विशेषतः महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक संघटनेचा राज्य सल्लागार म्हणून जळगाव जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपणास हे सांगू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये रोजगार हमी राष्ट्रीय अधिनियम 2005 या अंतर्गत हा कायदा आहे. या कायद्यामध्ये सगळ्या घटकांना फिक्स पेमेंट दिलं जातं, पण ज्या ग्रामरोजगार सेवकावर शासनाचा खर्च वेधित होतो, जे गावाचा विकास केला जातो, गोरगरिबांना कुटुंबांना काम दिलं जातं, त्यांचा पोटाचा उदरनिर्वाह घेतला जातो. विशेषतः कोरोना महामारीच्या काळामध्ये सगळे घटक घरी बसून काम करून शासनाने पेमेंट दिलं, परंतु ह्या ग्रामरोजगार सेवकाचा राज्यामध्ये 32 रोजगार सेवक मृत्युमुखी पडले, पण शासनाने 32 रुपयेसुद्धा दिले नाही. ही खूप खेदाची बाब आहे. तरी शासनाचा आम्ही सगळ्या संघटनेच्या वतीने, ग्रामीण घटकातील संघटनेच्या वतीने एकच लक्ष वेधू इच्छितो की ग्रामरोजगार सेवकांना फिक्स वेतन द्यावं, त्यांचं TA DA जे मागणी आहे ती पूर्ण करावी, शासनाचं 2013चं परिपत्रक आहे ते लागू करावं, विशेषतः त्यांचाही माणुसकी धर्म म्हणून त्यांना विमा संरक्षण लागू करावं आणि ते जे मिळणारं मानधन आहे ते वैयक्तिक खात्यावर मिळावं. यासह आमच्या जे घटक बांधव आहेत, संगणक परिचालक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, सरपंच महोदय असतील, ग्रामसेवक संघटनेचे घटक असतील, तर यांच्या ज्या रास्ता मागण्या आहेत त्यासुद्धा आमच्यासह यांनी शासनाने लक्ष वेधून त्या मान्य करावं.
नाव काय आपलं?
माझं नाव सुरेश पाटोडे, संघटनेचं राज्य सल्लागार, जळगाव जिल्हाध्यक्ष.
तुम्ही आज काळे कपडे घालून निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्यातील गाव होणाऱ्या सुमारे 28,000 ग्रामपंचायतींच्या माध्यमातून अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या पुढाकाराने राज्यातील ग्रामसेवक युनियन, ग्राम रोजगार सेवक संघटना, संगणक परिचालक संघटना आणि सर्व ग्रामपंचायतींच्या कर्मचारी संघटना यांनी संयुक्त मोहीम हाती घेऊन संयुक्तरित्या त्यांच्या वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या शासनाकडच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून गेल्या 3 दिवसापासून 18, 19, 20 असे ग्रामपंचायत बंद आंदोलन केले होते. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. गेल्या 3 दिवसापूर्वी राज्याच्या विधानमंडळाच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न आला, मात्र शासनाकडून कुठलीही दखल न घेतली गेल्याने आज आम्ही महाराष्ट्रभराचे सर्व पदाधिकारी शासनाला काळं निवेदन देऊन आम्ही आमच्या मागण्यांकडे लक्ष वेधावं म्हणून काळे कपडे घालून आणि काळं निवेदन देऊन आज जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. येत्या काळामध्ये या पाचही संघटनांच्या ज्या छोट्या छोट्या मागण्या आहेत त्या मान्य न झाल्यास येत्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही गावखेड्यांचा अपेक्षा मोर्चा घेऊन मुंबई मंत्रालयावर प्रत्येक महाराष्ट्रातल्या गावातून बाहेर निघून रस्त्याने पायी मोर्चा घेऊन आणि मंत्रालयावर आगेकूच करणार आहोत.
अशा एकूण किती मागण्या आहेत तुमच्या त्या?
महाराष्ट्रातल्या 28,000 ग्रामपंचायतीमध्ये असलेले सर्व सरपंच, सर्व ग्रामसेवक, सर्व विविध घटक, ग्रामरोजगार सेवक आणि संगणक परिचालक कर्मचारी यांच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या आहे. प्रत्येकाच्या प्रमुख 5 मागण्या घेऊन आम्ही शासनाकडे भांडतो आहे, मात्र शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते आहे. ज्या प्रमुख आणि मूलभूत मागण्या आहे, जो हक्क आहे तो त्यांना भेटला पाहिजे. या मागण्यांच्या अनुषंगाने आमचा हा लढा आहे.